अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गालगत हॉटेल अशोकाजवळ एका कंटेनरने एका दुचाकी स्वाराला मागून धडक दिल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली असून या दुर्घटनेत दुचाकी स्वार इसम नामे हुसेन वजीर शेख उर्फ संदल फिटर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान धडक दिल्यानंतर कंटेनर चालकाने कंटेनर घेऊन पळ काढला आहे. कंटेनरच्या धडकेत दुचाकीस्वार संदल फिटर गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. मयत हुसेन वजीर शेख, राहणार गांधीनगर, वय वर्ष 58, हे व्यवसायाने चारचाकी वाहनांचे फिटर होते. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून धडक दिलेल्या कंटेनरचा शोध कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत.